जो भरिला विडा जो ठेविला, विडा जो ठेविला, आदी देव नमिला गणराया. गणरायाणी यावे यजमानी ओवावे, यजमानी ओवावे. वजलीले कार्य, वजलीले कार्य सिद्धी न्यावे, सिद्धी न्यावे. घाणा जो भरिला विडा जो ठेविला, विडा जो ठेविला, घाणा जो भरिला सवाखंडी भाताचा, सवाखंडी भाताचा, मंडपी गोताचा, मंडपी गोताचा, दणक होतो, दणक होतो. घाणा जो भरिला सवाखंडी तांदळाचा, सवाखंडी गव्हाचा, घाणा जो भरिला सवाखंडी गव्हाचा, सवाखंडी गव्हाचा, मंडपी देवाचा, मंडपी देवाचा, दणक होतो, दणक होतो. सर्वण करावे रांगोळी काढावी, रांगोळी काढावी, त्याच्यावरती हो समई मांडावी, समई मांडावी. आधी द्या मंत्राण, आधी द्या मंत्राण सातेरीला. मंडपाच्या दारी चिखल कशी ओ झाली, चिखल कशी ओ झाली, सातेरी ओ आली, सातेरी ओ आली, चिखल ओ झाली. नदीला खळखळे नदीला लाविले रुमाल, लाविले रुमाल, धाडिले सरदार, धाडिले सरदार, जयतीराला, जयतीराला.
जैती राणी यावे चारी वात लावे, चारी वात लावावे. एवजलीले कार्य, एवजलीले कार्य सिद्धी ओढ्यावे, सिद्धी ओढ्यावे. सर्वण करावे तामण मांडावी, तामण मांडावी. आदी द्या मंत्राण, आदी द्या मंत्राण, रामेश्वर रामेश्वर. मंडप घालावा, मंडप घालावा, जाई हो जुईचा, जाई हो जुईचा. तोरण लाविली, तोरण लाविली, केळी ओईची, केळीची. मंडपाच्या दारी, मंडपाच्या दारी, चिखल कशी झाली, चिखल कशी झाली. रामेश्वर इलो, रामेश्वर इलो, चिखल झाली, चिखल झाली. भार्गुराम जन्मले कोकणी, जन्मले कोकणी. जागा मागू गेले, जागा मागू गेले, समुद्राच्या तडी, समुद्राच्या तडी. तिथे कोम जन्मला, तिथे कोम जन्मला, हळदीचा, हळदीचा. आणिली हळद कांडिली कुटिली, कांडिली कुटिली. चढवावी नवऱ्याला, चढवावी नवऱ्याला, हळद चढवावी. उत्तर देचा राजा परदेशी निघाला, परदेशी निघाला. बहिणीच्या गावाला, बहिणीच्या गावाला, उत्तरला, उत्तरला.
बहिणीने पाहिलं, बहिणीने पाहिलं, पाटपाणी आणीलं, पाटपाणी आणीलं. कसं काही रे बंधू, कसं काही रे बंधू, आज येणं केलं, आज येणं केलं. आची घडी कोण ग तू मोडी, कोण तुझी मोडी. मंडपाच्या दारी, मंडपाच्या दारी, शोभा नाही, शोभा नाही.